रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या नागोठणे मॅन्युफॅक्चरिंग डिव्हिजनमध्ये कार्यरत कामगारांसाठी भरीव पगारवाढ करण्यात आली आहे. कामगार संघटना फोरमच्या प्रयत्नांमुळे सरासरी रुपये सोळा हजार पाचशेची पगारवाढ निश्चित करण्यात आली आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या नवीन वेतनवाढ करारामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या करारामध्ये कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि कंपनी व्यवस्थापन यांच्यात यशस्वी चर्चा झाली. कामगार नेते साधुराम मालुसरे, दीपक रानवडे आणि विकास चवरकर यांनी हा करार होण्याकरिता विशेष परिश्रम घेतले, तर group president Avinash Shrikhande, president Shashank Goyal आणि इंडस्ट्रियल रिलेशन प्रमुख चेतन वाळंज यांनी कंपनीच्या वतीने प्रतिनिधित्व केले. कामगार संघटनांच्या वतीने संजय काकडे, विकास खांडेकर, जनार्दन शेळके, नंदकुमार कोळी आदींनी सहभाग घेतला. कामगार संघटनांनी स्थानिक, तालुका आणि जिल्ह्यातील लोकांना रोजगार देण्यावर भर दिला आहे. भविष्यातील नवीन प्रकल्पांमध्ये स्थानिक सुशिक्षित तरुणांना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे संघटनांनी स्पष्ट केले. ही पगारवाढ कामगारांच्या हितासाठी मोठे पाऊल असून स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांना रोजगाराच्या संधी मिळवून देण्यावरही भर दिला जात आहे.
आपलं हे झाला होता, ड्यू झाला होता.
इमिजिएट इमिजिएट झालं.
आता जो हा करार झालेला आपला तो एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार एकोणतीस असा हा साडेपाच वर्षाचा हा करार आहे आता जो आहे.
एकतीस.
आता बघा, कराराची बोलणी चालू असताना जे काही आपले कर्मचारी, जे कामगार आपले जे काही निवृत्त झालेले आहेत, त्यांना या कराराचा कशा प्रकारे फायदा होणार आहे? त्या करारामध्ये आत्ता आपले काही माझ्या माहितीप्रमाणे एकतीस मेला छत्तीस लोक आपले निवृत्त झाले, पण काही लोक या कराराची बोलणी सुरू असताना आधी निवृत्त झालेले आहेत, त्यांना या कराराचा कसा काय फायदा होणार आहे?
हां, हो आहेत ना. म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे कर्मचारी निवृत्त झाले या सर्व कर्मचाऱ्यांना तुमचा जो काय बेसिकमध्ये वाढ झालेली आहे, या कालावधीमध्ये जो काय डी ए आर्म झालेला आहे नवीन स्कीमप्रमाणे, कारण तो डी ए ॲप्लिकेबल केव्हा झालेला आहे, नवीन स्कीमचा डी ए सुरू होणार आहे डिसेंबर दोन हजार तेवीसला, तो पेएबल आहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून, कारण क्वार्टरली तो असतो. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार तेवीसचा जो पेएबल होता तो नोव्हेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मिळाला, ज्या डिसेंबरला डिस्कंटिन्यू झाला, पण तरीसुद्धा नवीन स्कीम जी ॲप्लिकेबल झाली त्याप्रमाणे डिसेंबर तेवीसचा मिळेल आणि जानेवारी चोवीसपासून तो पुढे आला. प्रत्येक कामगार जसा जसा निवृत्त झाला, समजा चार महिने त्यांनी सेवा केली असेल या कराराच्या कालावधी, तीन महिने केले असेल, सहा महिने, आठ महिन्याने किंवा वर्षाने, काही जण एप्रिलमध्ये निवृत्त झाले, तर या सगळ्यांना त्या त्या महिन्याचा जो त्यांचा एरियर्स आहे तो सगळा एरियर्स त्यांना मिळणार आहे. मग बेसिकमध्ये झालेली वाढ, डी एमध्ये झालेली वाढ, इतर भत्त्यांमध्ये झालेली वाढ, या सगळ्या गोष्टी त्यांना त्याचा लमसम एरियर्स मिळणार त्या कामगारांना,
याच महिन्यात मिळणार.
एक एक प्रश्न असा आहे,
हो त्यांना मिळणार.
करार
दोन
अ, आपलं हे I P C L प्रकल्पग्रस्त असताना काही स्थानिक लोकांना आपण सर्टिफिकेट दिले होते. आता नवीन प्रोजेक्ट येते तर आपण त्यांचा काय विचार करणार का नाही?
या बाबतीतलं असं आहे की सी प्रकल्पग्रस्त कुटुंब आणि त्यांना देण्यात आलेली शासनाच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्त बाधित सर्टिफिकेट, तर ही कंप्लीट स्वतंत्र यंत्रणा आहे की जे माननीय कलेक्टर आणि राज्य शासन यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या माध्यमातूनच त्याचा क्रायटेरिया निश्चित होतो. आता कामगार संघटना म्हणून आम्हाला त्या बाबतीमध्ये लिमिटेशन्स आहेत, म्हणजे एलिजिबिलिटी काय आहे या संपूर्ण ठरवण्याचा अधिकार हा जिल जिल्हाधिकारी आणि राज्य शासन यांचा आहे. आणि त्यांनी जी निश्चित एकदा एलिजिबिलिटी केली किंवा पात्रधारक म्हणजे सर्टिफिकेट धारक किती आहेत तर त्यानुसार त्यांना जस्टिस मिळाला पाहिजे, हे काम आम्ही निश्चितपणे करणार, पण ते ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही तो.
हो.
किंवा त्याच्यात असंही म्हणता येईल, आता आपण जो प्रश्न विचारला तर स्पेसिफिक असं की समजा ह्याच्यासाठी मगाशी जसं माझ्या काही सहकार्याने वक्तव्य वक्तव्य केलं की येणाऱ्या प्रोजेक्टमध्येही आपल्याकडच्याच मंडळींचे म्हणजे पर्टिक्युलरली स्थानिकांचीच भरती व्हायला पाहिजे. यदाकदाचित जर का असं काय तिथे घडत नसेल आणि त्याच्यासाठी प्रकल्पग्रस्तांनी किंवा त्या संबंधित सर्व संस्था, व्यक्ती किंवा राजकीय किंवा गाव पातळीवर काही अशा प्रकारचे प्रयत्न केला तर त्याला कामगार संघटना म्हणून आमचा कुठेही विरोध असणार नाही किंवा काही नाही, उलटा आमचं त्याला सहकार्यच असेल. परंतु जे काही नियम आहेत किंवा नियमावली जी काय पद्धती आहे त्याप्रमाणे त्या कामगारांसाठी आम्हाला स्वतंत्र असे काही प्रयत्न, सॉरी, त्यांची भरती होण्यासाठी आम्हाला स्वतंत्र असं काही करण्याचा अधिकारच मुळात कायद्याने नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांना त्या ह्याला पाठिंबा देऊ शकतो, सहकार्य करू शकतो, परंतु त्याच्यामध्ये प्रत्यक्षपणे असं घडलंच पाहिजे, असं केलंच पाहिजे असं म्हणण्याचा आम्हाला कायदेशीर अधिकार कामगार संघटना या नात्याने येत नाही, व्यक्ती म्हणून आम्हाला येत नाही.
हो.
आम्ही तेवढं जरूर करू शकतो की जर का या बाबतीत कुठलंही आंदोलन उभं राहिलं, काय राहिलं तर आमची त्यांच्याबरोबर सहकार्याची भूमिका आमची जरूर असेल.
ओके.
कामगारामध्ये यापूर्वी करार झाले त्यावेळेला काही अंशी थोडीशी थोडीशी नाराजी असायची. यावेळेला नव्वद टक्के नव्याण्णव टक्के लोक खुश आहेत आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे. का? कारण कोणतंही आंदोलन न करता, एकही दिवसाचा पगार न घालवता अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. त्यामुळे कामगार खुश आहेत. म्हणून आम्ही आपली पत्रकार परिषद व्हायच्या आधीच आमचे मार्गदर्शक आमदार महेंद्र शेठ दळवी यांना आम्ही स्वीट देऊन आलो, स्वीट भरून आलो अतिशय खुशीमध्ये.
आपण मगाशी म्हणालात की एकोणीसशे का एम्प्लॉईज आपल्या या इंडस्ट्रीमध्ये होते. माझ्या माहितीप्रमाणे आता जवळजवळ चौदाशे राह राहिलेले आहेत,
चारशे असं बोलवलं युनियन कॅटेगरी युनियन
फक्त चारशे राहिलेले आहेत. ऑल ओव्हर एम्प्लॉईज, एम्प्लॉईजचं म्हणतो मी,
नाही म्हणजे गडबड नका, त्यांचा
नाही नाही युनियन कॅटेगरी.
गडबड.
प्रश्न विचारू द्या ना, त्यांना प्रश्न विचारू द्या. हा बोला,
एकोणीसशे कामगार एम्प्लॉईज तुमचे होते, आज माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ चौदाशे आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी V R S V R S घे घेतलेले काही लोकांनी आहे स्वतःहून आणि काही रिटायर झाले तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
बोल त्यांना.
मग त्याच्यामध्ये काय वाढ झाली की नाही तुमच्या एम्प्लॉईजमध्ये?
नाही बघा, एक असं आहे की एक एक लक्षात घ्या बघा, आपण आपण सुरुवातीलाच एक आमच्याकडनं स्टेटमेंट दिलेलं आहे आम्ही की एकोणनव्वदमध्ये या कारखान्यामध्ये एकोणीसशे कामगार होते इथे.
हम्म.
त्याचं सुद्धा तुम्हाला थोडंसं ब्रीफ दिलं पाहिजे, म्हणजे खरी माहिती आपल्यासमोर आली पाहिजे, भाषण नको नुसतंच.
बरोबर.
एकोणनव्वदमध्ये अशी परिस्थिती झाली नेलपगार साहेब की आपल्याकडे इथं रिक्रुटमेंट झाली, ती रिक्रुटमेंट साधारणपणे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तेरा चौदाशेची होती. म्हणजे तिथं कुठली रिक्रुटमेंट होती, ऑपरेशन, मेंटेनन्स किंवा स्किल कॅटेगरी जी होती, जी कंपनीला आवश्यक होती, त्याची भरती सगळी मेरिटवरती बाहेरनं इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन क्रायटेरिया फुलफिल करणारे लोक कंपनीमध्ये दाखल झाले. त्यानंतर असं झालं, आता आमचे लक्ष्मणराव वगैरे सुद्धा अशाच स्कीममधनं आलेले आहेत, टेक्निकल सगळ्या ह्याला कॉम्पीट करून बरेच जण इथं बसलेले आहेत ते. नंतर असं झालं की जे प्रकल्पग्रस्त आहेत, तुम्ही मगाशी प्रश्न विचारलात की सर्टिफिकेट आहेत आणि नोकरी नाही मिळाली त्यांचं काय, त्याकरता एक मोठा निर्णय झाला महाराष्ट्र सरकारच्या लेवलला आणि जवळजवळ त्यावेळेस साडेसातशेच्या आसपास आपले स्थानिक लोकांना इथे काय मिळाली, संधी मिळाली नोकरीमध्ये. आता त्या कंपनीने त्यावेळेस त्याला नाव काय दिलं, फार गोंडस नाव दिलं, सुपर ॲन्युरी पोझिशन्स. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार असं होतं की बाबा there was not technical need, हे कंपनीचं स्टेटमेंट हा की कंपनीची आवश्यकता आहे त्याप्रमाणे आम्ही घेतलेल्या आहेत, पण आता हे डिसिजन जे आहे प्रकल्पग्रस्तांचं त्याप्रमाणे आम्ही मॅनपॉवर घेतोय आणि या सुपर ॲन्युरी पोस्ट म्हणून आम्ही यांना काय करतो, डिप्लॉय करतो.
अच्छा.
आता एकोणीसशे लोक त्यावेळेस होते, आज कोणीतरी म्हणेल की बाबा आज कमी झाले मग कारखाना एवढ्या संख्येत कसा काय चालतो, तर त्याचं झालं असं की मॅक्सिमम संख्या ही जी होती ना ही मेंटेनन्समध्ये आणि नॉन टेक्निकल विभागामध्ये जास्त होती. आता परिस्थिती अशी आहे की ते होत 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 साधारणपणे दर सेटलमेंटला मॅनिंग हा एक सब्जेक्ट असायचा आणि ह्या कंपनीकरता किती मिनिमम मॅनपॉवर रिक्वायर्ड आहे हे आम्ही सेटलमेंटमध्ये काय करायचो, नक्की करायचो. आता गेल्या पाच सहा वर्षात तुम्ही बघितलं असाल, मी ते बोलणं म्हणजे आजच्या ह्याच्यात योग्य आहे अयोग्य आहे मला माहीत नाही, पण चवरकर भाई जसं मगाशी म्हणाले ना की आज तुम्ही रिलायन्सच सोडा, संपूर्ण रायगड जिल्हा कशाला म्हणताय, महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये आज तुम्हाला तर तुम्ही रोजच्या त्या फील्डमध्ये आहात, सगळीकडेच आता काय झालेलं आहे, बऱ्याच पोझिशन्स ह्या काय झालेल्या आउटसोर्स झाल्या. भारत सरकारने जो कायदा आणला, तुम्हाला माहिती आहे लोकसभेमध्ये फार्मर बिल आलं होतं, शेतकरी बिल, आणि त्याचसोबत कामगार कायदेसुद्धा अमेंड झाले. पूर्वी जे होते सेहेचाळीस वगैरे सत्तेचाळीस कायदे, त्या सगळ्यांना किती वेज आपला वेज कोड कितीमध्ये रूपांतर केले, त्याचं सहा कायदे आलेले आहेत नवीन, भारत सरकारने ते मंजूर पण केले. आता झाली स्थिती अशी की भारत सरकारने जरी मंजूर केले तरी प्रत्येक राज्याला स्वतंत्र काय बनवावे लागतात, रूल्स बनवावे लागतात. एकाही राज्याची हिंमत नाही अजून की भारत सरकारने मंजूर केलेले कायदे त्याचे रूल्स बनवून राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी करायची, ही एकाही राज्याच्या मुख्यमंत्र्याची किंवा त्या राज्य मंत्रिमंडळाची आज काय ना हिंमत नाही. काय चमत्कार होईल तो त्यांना माहिती आहे, म्हणून ती रूल्स बनत नाहीत. पण आता रूल्स बनत नाहीत म्हणजे कायदे अंमलबजावणी होता कामा नये. पण झालं असं की त्याचे रूल्स बनलेले नाहीत, कुठल्याही राज्य सरकारने ते स्वीकारलेले नाहीत, तरी सुद्धा त्या कायद्यांची काय चाललेली आहे, अंमलबजावणी सुरू आहे. Everywhere this is happening, सगळीकडे चाललंय भारत देशामध्ये. आपला फोरम फार छोटा पडतो त्याच्याकरता, आलं का लक्षामध्ये? पण त्या बाबतीमध्ये पण प्रयत्न झाले पाहिजे. आता रिलायन्स करताची जी गरज आहे इथली, आम्ही मॅनेजमेंटला म्हणजे मीडियाकडे जाऊन एस्कलेट न करता किंवा न्यायालयांमध्ये जाऊन खटले दाखल न करता थोडा बुद्धीचा वापर करून आम्ही या मॅनेजमेंटशी काय करतो, इथं लॉजिकली बात करतो, म्हणजे चर्चा करतो आणि लॉजिकल चर्चा करून त्यांच्याकडनं ते सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो. नारायणने जसं सांगितलं त्याप्रमाणे इथं ज्या ज्या पोझिशन्स येणार आहेत, हा प्लांट चालवण्याकरता काय इथली मिनिमम मॅनपॉवर असली पाहिजे आणि ती मॅनपॉवर जी आहे त्याच्यात वेकंट पोझिशन्स किती आहेत आणि त्या वेकंट पोझिशन्स असतील तर त्या सगळ्या कुठनं भरल्या पाहिजे, कामगार आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्यातनं भरल्या पाहिजे. हा आमचा काय मोटिव्ह आहे आणि त्याला फोकस करून आम्ही काय करतो, काम करतो. आता करतोय म्हणजे शंभर टक्के त्याला यश येतं असं नाही, पण आमची धारणा आहे आणि सिन्सिअर एफर्ट्स करतो आम्ही त्याच्यावरती, या विषयावरती.
नमस्कार, मी नितीन गायकवाड, नागोठणा प्रतिनिधी. आज आपण रिलायन्स इथे आलेलो आहोत. इथे कामगार संघटनेचे आपले दीपक नरवडे साहेब, आप रानवडे साहेब इथं आहेत. तर आपण त्यांची या स जो आता नवीन प्रकल्प आलेला आहे आणि त्या प्रकल्पाच्या संदर्भात काही करार झालेले आहेत, त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेत आहोत.
कामगार कामगारांचा पगारवाढीचा करार रिलायन्स व्यवस्थापन आणि युनियन यांच्यामध्ये पार पडला आणि अतिशय चांगल्या प्रकारचा करार हा झालेला आहे. अजूनपर्यंत कधीही करार करताना आंदोलन करावं लागायचं, पण ही एकच वेळ अशी आली की तिथे आंदोलनाची गरज भासली नाही. व्यवस्थापनाने पण सुवर्णमध्य काढला, आम्ही सुवर्णमध्य काढला आणि एक चांगला करार कामगारांच्या नशिबात आम्ही आणलेला आहे. त्यामुळे कामगारांमध्ये अतिशय खुशीचं वातावरण आहे. अतिशय चांगल्या प्रकारे पगारात वाढ झालेली आहे. म्हणजे आता सुरुवातीला पाहाल तर कमीत कमी वीस हजार आणि मॅक्झिमम तीस हजार अशा प्रकारची कामगारांची वाढ झालेली आहे आणि साडेपाच वर्षामध्ये ती चाळीस पन्नास हजारच्या आसपास जाईल. त्यामुळे कामगारांमध्ये खुशीचं वातावरण आहे. आता जो प्रकल्प येतो आहे पी व्ही सी प्रोजेक्ट, हा फार मोठा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाला व्यवस्थापनाने आमच्याकडे मदत मागितलेली आहे आणि आमची सर्व संघटनांची त्याला मदत आहे, आमचा पाठिंबा आहे. कारण मालक जगला तर कामगार जगतो आणि कामगारांना आता लोकं शिकलेली आहेत, कामगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. फक्त व्यवस्थापनाला एवढीच विनंती आहे की कामगार भरती जी नवीन प्रोजेक्टमध्ये कराल ती भरती ही लोकल लोकांमधून, म्हणजे स्थानिक प्रकल्पग्रस्त, मग त्या तालुक्यातील, नंतर त्या जिल्ह्यातील, येथील सर्व कामगार, अर्थात तुमच्या क्वालिफिकेशनप्रमाणेच पण स्थानिक कामगार घ्यावे आणि त्यांना नोकरीचा अवधी द्यावा, अशा प्रकारची विनंती व्यवस्थापनाला या दृष्टीने मी करू इच्छितो.
आता सरा सरांनी जे सांगितलं, कामगार संघट जे कामगार आहेत त्या कामगारांचे पगारवाढी संदर्भात ते लोक सर्व खुश आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. परंतु मी एक पत्रकार म्हणून आणि मला असं वाटतं की या आपल्या या रायगडमध्ये किंवा या विभागामध्ये जे आपले प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत त्या प्रकल्पग्रस्त लोकांचा मोठ्या प्रमाणात जो लढा चालू आहे, किती वर किती अनेक वर्षे या लढा चालू आहे, परंतु त्या त्यांना न्याय मिळत नाही. मी नरवडे साहेबांना विनंती करतो की आपण त्याच्या संदर्भात काय विचार करणार आहात की नाही?
नाही नाही स्थानिकांना न्याय हा कायम मिळालाच पाहिजे. त्या दृष्टीने युनियन म्हणून काही बंधनं येतात, पण आमचे नेते पूर्वीपासूनचे मार्गदर्शन करणारे आताचे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेब आणि अलिबाग मुरुडचे आमदार माननीय महेंद्र शेठ दळवी यांच्यासमोर हा वि विषय मांडून त्यांच्याकडून नक्की न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू आम्ही.
धन्यवाद. सरांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, या आपले प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत त्यांना ते न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.
Janoday नितीन गायकवाड, नागोठणे.